जय शिवराय भावांनो, तर कसं काय? तर आज आपला पहिला vlog. तर गावाकडची सकाळ आणि आता तर थंडीचे दिवस आहेत, कसे आहेत तुम्हाला माहिती आहे. आणि एवढ्या थंडीत पोरं म्हणायत पोहायला जायचे, तर निघाला पोहायला. एवढं भारी आहे, तर पुढे काय एवढं भारी आहे, तर बघा, बघायला विसरू नका, स्किप करू नका. तर चला, हे चला मग चला.
झोपतो जरा जाऊन मी घरी.
हे चला. भावांनो, का निघाला आम्ही वाटत आहो. हो काही गँगलर, हो काय, हो काय, ह्यानंतर अजून ए, इकडे बघ की विष्णू. <laughs> तर चला वाटत आहो. तर आता एक ऊस तोडायचा, मस्त पीक खात जायचं. तर हिर लांब आहे जरा. कसा आहे भावांनो ताजा ताजा ऊस. हा, हा. असलं खायला गावाकडेच राहते. ऊसच कुठं झालं?
ए, इकडं आण. ती नका.
भावांनो, आता घेतला ऊस, तर आता निघालो आता पुढे हिरीकडे पोहायला. काय स्पीड पळून आपल्याला कळत नाही का बरं. तर भावांनो, का आला हिरीजवळ, काही मागून यायले दोन, काय तिकडल्या रस्त्याने यायले, तर काय हो का इकडं. तर आला आता, आता थेट कपडे काढायचे आणि हिरीमध्ये उड्या टाकायच्या. आता बघाच फक्त तुम्ही कसलं भारी, म्हणजे एवढ्या थंडीत ती पण. तर चला भावांनो, हिर त्या तिकडं. मग आणि टाका हा. अरे ओम्या टाक, चल तू पण हा.
दोघं खावा.
हा ओम्या हा, हो का इकडे आहे ना पण खाली.
इकडे इकडे हा.
हा टाक आणले हा.
दोन, तीन.
हा टाक रे तू पण, चल हा. हा तू पण टाक हा. दुसऱ्या तू पण टाक चल. हा तू पण हा टाक रे. तू काय मुटका खा, सुळांग खा, काय पण खा. हा चल रे. हा हा ये ये. कोण राहिले? भावानो हो का इथं मज्जाच मज्जा हो का हिरीमध्ये बघा. तर भावानो का आपलं पोहायचं झाले आता. बघा इकडे पोरं हो का कपडे घालले इथं. बाबा इकडं.
हाय.
का पांडू? इकडे तर काय मी वरात काय आणले. आता कपडे घालून आता निघायचे, थेट वाटायला लागायचं पोहायचं. आता निघाला घरी. तर आता काय ना, आता घरी जायचं. आज रविवार आहे, तर म्हणजे आज मस्त मजेचा दिवस. तर काय आजचा व्लॉग संपला इथंच भावानो. भेटू पुढल्या व्लॉगमध्ये. तर सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर. तर धन्यवाद. चला.